माझी वसुंधरा अभियान कामती खुर्द या अंतर्गत श्री केदार शिवाजी पाटील यांच्या घरी बसवलेला सौर ऊर्जा युनिट या ठिकाणी आत्ता आपण पाहणार आहोत. या ठिकाणी केदार पाटील आपल्याला सगळी माहिती त्यांनी सांगितलेली आहे. सौर ऊर्जा युनिट या ठिकाणी यांनी सेट केलेला आहे. भविष्यातल्या येणाऱ्या परिस्थितीची जाणीव आणि वातावरणीय बदल हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून अगोदरच या ठिकाणी सेटअप बसवलेला आहे. हे जे सौर ऊर्जा युनिट आपण पाहत आहोत ते दहा किलो वॅट एवढी ऊर्जा निर्माण होईल असा हा सौर ऊर्जेचं युनिट आहे. पूर्ण सेटअप या ठिकाणी त्याचा आपण पाहत आहोत. सदरील सौर ऊर्जा युनिट या ठिकाणी आपण पाहत आहोत. तर त्याची संरचना ज्या पद्धतीने आहे ते आपण या ठिकाणी बघतोय. यामधून वीज पुरवठा तयार जो होणार आहे तो घरात पोहोचवला जातोय. सौर ऊर्जा संच यामधून आलेली वीज या बॉक्समधून रूपांतरित होऊन या ठिकाणी जो मोठा बॉक्स आपल्याला बघायला मिळतोय यामध्ये ती साठवली जाते. थोडक्यात या ठिकाणी काही कळ दिलेल्या आहेत. रोज या ठिकाणी वीज तयार होती आहे आणि महावितरण कंपनीला या ठिकाणी ही वीज पाठवली जाते. सौर ऊर्जा युनिटचे सदरील मीटर आपण बघतो आहोत. याच ठिकाणी आणखी एक मीटर आपल्याला बघायला मिळते, ते आहे महावितरण कंपनीकडील. तर दोन मीटर लावण्याचं कारण एकच आहे, सौर ऊर्जेमधून तयार झालेली जी काही वीज आहे तर त्याचं मूल्यमापन किंवा किती वीज निर्मिती झाली याची मोजमाप या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. रोज किती वीज तयार झाली याचा मॅसेज त्या लाभार्थ्याच्या मोबाईलवरती आपल्याला बघायला मिळतो. एम एस सी बीची लाईट कट झाल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला आपोआप सोलार ऊर्जेची वीज वापरायला मिळते आणि सोलारची तयार झालेली वीज या ठिकाणी एम एस सी बीला पुरवली जाते. या ठिकाणी कोणताही एक रुपयाचं पण बिल या ठिकाणी लाभार्थ्याला भरावं लागत नाही. असा हा गावातीलच, पंचक्रोशीतीलच नाही नाही तर तालुक्यातील हा असा हा एकमेव प्रकल्प युनिट आपण बघतो आहोत. पंचवीस एक वर्षाचा करार या ठिकाणी लाभार्थ्यांबरोबर कंपनीकडून झालेला आहे. सदरील योजना जरी बंद झालेली असली तरी या ठिकाणी नवीन रूपानेच ही योजना सध्या सुरू आहे. आपण याचा लाभ पण घेऊ शकतो.
अशा प्रकारे माझी वसुंधरा अभियान कामती खुर्द या अंतर्गत लाभार्थी श्री केदार शिवाजी पाटील यांचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन. आता याच ठिकाणी आपण त्यांची एक मिनिटाची मुलाखत ऐकणार आहोत. हां.
नमस्कार, माझं नाव केदार शिवाजी पाटील. अ, माझी वसुंधरा या प्रकल्पामधून मी माझ्या घरामध्ये सोलर प्रकल्प बसवलेला आहे आणि अ, माझ्या या सोलर प्रकल्पाचं एम एस सी बीशी पंचवीस वर्षाचा करार आहे. या सोलर प्रकल्पामधून मला कोणताही मेंटेनन्स खर्च नसून अ, हा प्रकल्प उत्तम आहे आणि अ, या अ, प्रकल्पाच्या माध्यमातून अ, मी एम एस सी बीला अप्रत्यक्षरित्या अ, वीज विक्री करतो आणि याचा कोणताही मेंटेनन्स खर्च नसून हा प्रकल्प उत्तम आहे.